Hello everyone, welcome back to my channel Oral Health Management by Doctor Alka Khade. Junk food आणि साखरयुक्त पेयांमुळे मुलांमध्ये यकृताचा आजार, हे तुम्हाला माहिती आहे का? जंक फूड, साखरयुक्त पेयांमुळे लहान मुलांमध्ये यकृताचे आजार वाढत असल्याची बाब करण्यात आलेल्या अभ्यासातून समोर आले आहे. जास्त साखर खाल्ल्यामुळे तीन मुलांपैकी एकाला non alcoholic fatty liver disease म्हणजेच N A F L D होतो. पाच ते सोळा वर्ष वयोगटातील मुलांमध्येही ही एक मोठी चिंता बनली आहे. प्रक्रिया केलेले जेवण, जास्त साखर आणि अस्वास्थ्यकर चरबी यकृत पेशींमध्ये जमा होण्यास कारणीभूत ठरते, ज्यामुळे यकृत सिरोसिसचा धोका असतो, असेही अभ्यासाअंती आढळून आले आहे. ह्या N A F L D असलेल्या मुलांची संख्या ही दहा ते तेहतीस टक्क्यावर गेली आहे आणि ही खरंच चिंता वाढविणारी बाब आहे. Ram Manohar Lohia Institute of Medical सायन्समधील बालरोगतज्ञांच्या मते साखर आणि प्रक्रियायुक्त जेवण हे प्रमुख कारण आहे. साखरयुक्त पेय आणि जंक फूडच्या धोक्याबद्दल इशारा देताना अभ्यासकांनी स्पष्ट केले की यकृताची प्रक्रिया आणि चरबी काढून टाकण्याची क्षमता यांच्यात असंतुलन होते. हे असंतुलन अनेक कारणांमुळे होऊ शकते, ज्याच्यामध्ये अनुवंशिकता, बैठी जीवनशैली, लठ्ठपणा, इन्सुलिन प्रतिरोधकता आणि एक अस्वास्थ्यकर आहार याचा समावेश आहे. साखर आणि जंक फूडचे सेवन कमी करणे आणि कमीत कमी तीस मिनिटे तरी नियमित व्यायाम करणे हा यावरचा उपाय आहे. तेव्हा मित्रमैत्रिणींनो, आपल्या मुलांची काळजी घ्या. त्यांना जंक फूड आणि साखरयुक्त पेय कमीत कमी देण्याचा प्रयत्न करा. इथेच थांबते. पुन्हा भेटूया नवीन विषय घेऊन. पाहिल्याबद्दल धन्यवाद. Hello friends, Oral Health Management या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी आत्तापर्यंत वन सेवन्टी एटच्या वरती व्हिडिओज पोस्ट केलेले आहेत. जर तुम्हाला एखाद्या विषयाबद्दल माहिती जाणून घ्यायची असेल तर तुम्ही ती जाणून घेऊ शकता. Thank you. तुम्ही मला इंस्टाग्रामवर फॉलो करू शकता Oral Health Management by Doctor Alka Pakhare Khade आणि माझं फेसबुक पेज आहे Dental Care Clinic by Doctor Alka Khade. तुम्ही मला यूट्यूबवर फॉलो करू शकता Beautiful Life by Doctor Alka Khade. Thanks for watching.